नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज harbhryachi patal bhaji भाकरीसोबत चुरून मुरून खाण्यासारखी अशी बनवून दाखवणार आहे बघा. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी वाळलेल्या हरभऱ्याची भाजी, तेल, बेसन पीठ, शेंगदाण्याचा कूट, मीठ, चटणी, हरभऱ्याची डाळ, लसूण एवढं साहित्य घेतलंय. आता लसूण मोडून घेते, तर दोन चार पाकळ्या लसूण घेते बघा. हरभऱ्याची भाजी आता हातावर चोळून बारीक करून घेते बघा. अशी तळातावर चुरून घेते. बघा किती बारीक होते तळातावर चुरली तरी, वाळून ठेवलेली बघा. अशी पण खायला छान लागते बघा. तिखट मीठ टाकून ह्याला थोडीशी चटणी टाकायची, मीठ टाकायचं, तेल टाकायचं. अशी बी सुकी भाजी भाकरीसोबत चांगली लागते खायला. त्या भाजीत आता सगळं साहित्य टाकून घेते मी. टाकू हरभऱ्याची डाळ, शेंगदाण्याचा कूट जाडसर कुटल्याला, शेंगदाण्याचा कूट भाजीला कधी बारीक करायचा नाही, बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, आणि चटणी टाकून घेते. सगळं साहित्य आता ही कालून घेते. सगळं साहित्य सगळं मिक्स करून घेतलंय बघा मी. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढई चुलीवर ठेवून घेते. कढईत तेल टाकून घेते. तेलात लसूण टाकून घेते. लसूण चांगला लाल होऊन द्यायचा बघा आणि मग पाणी टाकायचं त्याच्यात. लसूण लाल झालाय, पाणी टाकून घेते त्याच्यात. आता एक तांब्या पाणी ओतते. आता या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आणि मग भाजी वायरायची. आता पाण्याला उकळी आली, आता भाजी वैरून घेते त्याच्यात.
येत राहायचं म्हणजे गाठी होत नाही. असं हलवून घ्यायची बघा आता भाजी. हे बघा अशी झाली बघा भाजी. आता भाजीला काय लय कडायचं नसतं, चटचटली की झाली म्हणायची भाजी. हे बघा भाजीला उकळे आलेली त्या आधी पाण्याला, हे बघा कडली बघा भाजी. आता आता थोडी ठेवायची हारावर. हे झाले आपली भाकरीसोबत चुरून मुरून खाण्यासारखी भाजी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.